मित्रांनो, भारतातील तर आपल्याला मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन ही माहीत आहे, परंतु आता आपल्याला नागपूर ते मुंबई या दरम्यान बुलेट ट्रेन होणार आहे, जी की नागपूरमधील खापरी आगारपासून वर्धा, पुलगाव, कारंजा लाड, मालेगाव, मेहकर, जालना, औरंगाबाद, शिर्डी, सिन्नर, नाशिक, इगतपुरी, शहापूर आणि मुंबई BKCपर्यंत ही ट्रेन असणार आहे. याच्या आपण डिटेल जाणून घेणारच आहोत, परंतु तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, कारण येणारे नवीन अपडेट आपल्याला असेच मिळत राहतील. मित्रांनो, महाराष्ट्रातील बनणारी ही मुंबई अहमदाबाद ट्रेन आहे, परंतु त्यानंतर मुंबई ते नागपूर बनणारी जी ट्रेन आहे, कारण मुंबई अहमदाबाद आणखीन अनेक मार्गावर बुलेट ट्रेन चालवण्याची योजना आखण्यात आली आहे. रेल्वेमंत्री वैष्णव यांनी National Highway Speed Rail Corporation Limited या माध्यमातून आणखीन 7 ट्रेन भारतामध्ये बनवणार आहे. आणि हा जो मुंबई आणि नागपूर बुलेट ट्रेनचा प्रोजेक्ट आहे तो समृद्धीला लागूनच असेल, कारण यामध्ये वेगळी काही जमीन जास्त अधिग्रहित करावी लागणार नाही, कारण शासनाने 8 लेन एक्सटेंड होईल एवढी जमीन समृद्धी महामार्गाला त्यावेळेलाच अधिग्रहित केलेली आपल्याला दिसतं. ही ट्रेनची जबाबदारी NHRCLकडे असणार आहे. मुंबई अहमदाबाद आणखी अनेक मार्गावर बुलेट ट्रेन चालवण्याची योजना आखण्यात आली आहे. रेल्वे मंत्री वैष्णव यांनी national high speed rail corporation लिमिटेडकडे आणखी 7 हायस्पीड मार्गाबद्दल विचारणा केली. यापैकी दिल्ली वाराणसी आणि वाराणसी हावडा बुलेट ट्रेन तर उत्तर प्रदेशमधून जाईल आणि हे corridor high speed railway corridor म्हणून त्या संदर्भात असणार आहे. सध्या महाराष्ट्रातील अनेक शहरामध्ये साधारणतः दुसरीकडे अहमदाबादसारख्या शहरातून बुलेट ट्रेन धावणार आहे आणि असे असतानाच आता देशातील पहिली high speed Mumbai Ahmedabad bullet train प्रकल्पाचे काम वेगाने सुरू आहे आणि ताशी 320 ते 350 किलोमीटर वेगाने ही बुलेट ट्रेन मुंबई ते अहमदाबाद दरम्यान 508 किलोमीटरचे अंतर अवघ्या 2 ते 2.5 तासात पूर्ण करणार आहे. याबाबतचे संकेत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी राज्यसभेत दिले आहेत. आणि त्यासोबतच जे आहे तर आपल्याला ही महाराष्ट्रामध्ये सुरू होणारी जी बुलेट ट्रेन आहे दुसरी, ती मुंबई ते नागपूर. मित्रांनो, हा नागपूर मुंबई बुलेट ट्रेन जो प्रोजेक्ट आहे तो समृद्धी महामार्गाला लागूनच असणार आहे, कारण यापूर्वी देखील आपण हा बुलेट ट्रेनचा व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे, तो जाऊन प्लेलिस्टमध्ये बघावा आणि याच्या संदर्भात जे काही अधिक अपडेट असेल तर ते आपल्या चॅनलवर जसे नवीन येईल तसे दाखवण्यात येईल. हे होते मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.